अरे नमस्कार म्हटलं शेतकरी बांधवांनो, कसे काय तुम्ही मजेत? सोयाबीन आलं का सोंग्याले? आलं तर वरचं पाणी काय म्हणून राहिलं बरोबर का पद्धतशीर का अधिक पाणी पाहिजे? जिरवली आपली पाण्यानं राहिलो काय म्हणता काय म्हणायला तोंड नाही उरलं. सगळी सोयाबीन आपली अशी छात्या छाताळ छाताळाला पाणी भरायला वावरात वावरात पावत गेलो तर पावाडत नाही, अशी परिस्थिती व्हायला आहे. आता हे नाही समजू राहिलं की रावणाला लेखाचं जाळून मारावं का बुडून मारावं, कन्फ्यूज आहो. मग त्या दिवशी गांधी जयंती बी टाकली, म्हणजे लहान लहान लेकरायचं बी नुकसान की बा कशा एका याच्यात दोन सुट्ट्या भेटत जाय, तर आता बिचाऱ्याला एकच सुट्टीत भागवा लागू राहिलं. ते तर माय हिशोब चालू आहे की ते एखादं आंदोलन गिंदोलन काढतात की काय काय माहीत. मग तू जाऊ द्या, शेतकऱ्यांचं जेवढं काही नुकसान झालं त्याच्या साठ टक्के अनुदान हे शेतकऱ्यांनी या सर केंद्र सरकारने या राज्य सरकारने मान्य केलेलं आहे आणि त्याची भरपाई हे देवाभाऊ द्या देत आहेत. आता बघू कधी मिळते काय मिळते, कारण की याच्या योजना फक्त म्हणण्याजोगत्या असतात, करतात तर खूप उशिरा. म्हणजे काय म्हणतात त्याला, ते म्हणाय ना, सरप गेल्यावर काठी मारणं, तर असं काम आहे यायचं. सरप गेल्यावर हे बसतात तसं काट्या मारत आणि म्हणतात काय सरप म्या मारला आणि म्या मारला, सरप बिचारा चालला जाते. तर अशी गोष्ट झालेली आहे मित्रांनो, महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर त्या सर्व शेतकऱ्यांना माझी एकूण सहानुभूती आहे, परंतु म्हणतो की काळजी करू नका, काय जे होत असते चांगल्यासाठी होत असते. जर का आपल्यासोबत काही वाईट झालं तर याच्याबद्दल खंत न करता आपण पुढे कसं निघावं याबद्दल आपण विचार केला पाहिजे. आणि हे परिस्थिती काय हो, अशा मोठमोठ्या परिस्थिती शेतकऱ्यांना पाहिल्या, परंतु हो शासनाने देखील श-, शेतकऱ्यांकडे थोडं बघितलं पाहिजे. कारण की काय आहे, प्रत्येक वेळेस हे शेतकऱ्यांनाच नुकसान स्वभाव असं काही नाही आहे. कारण की शेत शासनाजवळ जो पैसा जातो ना, हा शेतकऱ्याच्याच खात्यातून जातो. शेतकरी ज्या वेगवेगळ्या गोष्टी घेते, वेगवेगळे जे आयटम्स घेते, त्याच्यावर कर लावण्यात येते. त्या करातूनच या शेतकऱ्या या शासनाला आपले तिजोऱ्या भरल्या जातात आणि त्याच तिजोऱ्याचा उपयोग हा शेतकऱ्यासाठी जर का होत नसेल तर लाजीरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. हे ते आता जी एस टी कमी केला म्हणतात, तर हे तेच गोष्ट झाली ना. पहिले एक दुकानदार येते, म्हणते बा मला माझ्या यायचा भाकरीचा रेट वाढवायचा. राजा म्हणते नाही नाही, तू रेट कसा का वाढवशील, जनता मा खिलाफ होऊन जाईल. मग राजा म्हणते तुला किती वाढवायचा? आता हा म्हणते पन्नास रुपये, तो म्हणते शंभर रुपये वाढव. शंभर रुपये वाढवल्यावर मग जनता आंदोलन करते. मग जनतेनं आंदोलन केल्यावर का होते, राजा म्हणते भाऊ ठीक आहे ठीक आहे, हे सगळ्या दुकानदाराच्या फसवणूक आहे, मी पन्नास रुपये रेट करतो. म्हणजे दुकानदारही खुश, दुकानदाराजवळून शासनानं पाच लाख घेतले होते, म्हणजे स-, राजानं पाच लाख घेतले होते, राजाही खुश आणि शेतकरी म्हणजे गरीब वर्गही खुश की बा राजा बाकी दिलदार आहे, डायरेक्ट शंभराचे डायरेक्ट अर्धे केले, डायरेक्ट पन्नासवर आणलं. अशी गत आपली झालेली आहे मित्रांनो. खरं काय खोटं काय त्याबद्दल तर तुम्हाला माझ्यापेक्षा जास्तच कळते, कारण की मी बघितलं आता असं समजा हा मिशानं फुटलेला पोरगा, आणि तुम्ही माझ्यापेक्षा जास्तच अनुभवी आहे, म्हणून माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला नक्कीच समजते आणि माझ्यापेक्षा जास्त अनुभवाचे बोलही तुमचे आहे, ते मान्य करतो. आणि जर का तुम्हाला काही व्हिडिओमध्ये चांगलं वाटलं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला नमो पी एमचा जो हप्ता आहे हा दिवाळीला भेटला पाहिजे याची आहे अशी आशा बाळगतो, कारण की मला तरी वाटत नाही की देणार, <laughs> डायरेक्ट तुम्हाला दोन हजार सव्वीसच निघणार, परंतु द्यायला पाहिजे, कारण दिवाळी मोठा सण आहे, शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालेलं आहे, तर त्याला काही ना काही आर्थिक आधार म्हणून शासनाने आठवा आणि नववा हप्ता, आठ सातवा आणि आठवा हप्ता म्हणजे पी एमचा आणि नमोचा हा दिवाळीला शेतकऱ्याला द्यावा अशी माझी विनंती आहे. आणि जर का तुम्हाला काही वाटलं आवडलं असेल तर तुमचा जर का माझ्याकडून काही चुकलं असेल तर तुमचा लहान भाऊ किंवा तुमचा मोठा भाऊ, तुमचा तुमचा भाऊ बहीण काही बी म्हणून सोडून द्या. चला भेटूया पुन्हा असे एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.